नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या विषयामध्ये आउट ऑफ मार्क मिळवण्यासाठी प्रत्येक विद्यार्थी थोडस प्रयत्नामध्ये जास्त भर टाकायची आहे. या विषयातले जर सोपे सोपे प्रश्न बघितले तर साधारण प्रत्येक अवरेज विद्यार्थ्याला सुद्धा या विषयामध्ये 30 पैकी 25 मार्कापर्यंत पोहोचता येतं. यासाठी लागणारं मटेरियल, नेमका अभ्यास कोणत्या कंटेंटचा करायचा, कसा करायचा, याचा उपयोग आपल्याला आगामी काळामध्ये सीटीईटी असेल, टीईटी असेल, टेट एक्झाम असेल, याच्यासाठी कसं करून घ्यायचं आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग मित्रांनो, चालू करून देऊ आपण. महाराष्ट्रातील तमाम शिक्षक होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बालमानसशास्त्र या विषयामध्ये काटेकोरपणे अभ्यास करून पुस्तकं, नोट्स कोणत्या वापरायच्या, क्लासेस कुणाचे अटेंड करायचे, टाइमपास कोण करतं, आपण कसा अभ्यास करायचा, या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण मुद्दे येऊ. विद्यार्थी मित्रांनो, सीडीपी साधारणपणे जर बघितलं, बालमानसशास्त्रचा विचार केला तर बालमानसशास्त्रामध्ये टीईटी परीक्षेला 30 गुणाला विचारलं जातं, सीटीईटी परीक्षेमध्ये सुद्धा 30 गुणाला आहे आणि टेट एक्झाम मध्ये सुद्धा तुम्हाला कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व विकास या घटकामध्ये सुद्धा तिथे सुद्धा तुम्हाला 30 गुणासाठी विचारलं जाणार आहे. म्हणजे आपला पिच्छा सोडणार नाही. टेटला 30 गुण आणि टीईटीला 30 गुण, याचा कंबाईन रित्या अभ्यास कसा करावा, सर्वात महत्वाचं याचा सिलेबस समजून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आपण जेव्हा डीएड किंवा बीएड केलेलं आहे त्याच्यामध्ये सातत्यपूर्ण 2 वर्षाचं जेव्हा डीएड बीएड केलं आपण, त्याच्यामध्ये सातत्यपूर्ण आपल्याला विषय होता बालकाच्या मनावरील जे मानसशास्त्रदृष्ट्या समाजाचा किंवा इतरांचा जो काही परिणाम होतो त्याचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे बाल मानसशास्त्र. बालकाचा विकास असेल, बालकाची प्रौढावस्था असेल, बालकाचा आहार असेल, बालकामधील चांगले गुण, सद्गुण किंवा दुर्गुण असतील, याच्यामधल्या सर्व गोष्टीचा अभ्यास कोणत्या व्यक्तीने कोणत्या प्राण्यावर कशा पद्धतीने रिसर्च करून ठरवलेलं जे काही मानसिक दृष्ट्या मानसशास्त्राचा अभ्यास केला आहे त्यालाच आपण बालमानसशास्त्र म्हणायला हरकत नाही. आता तत्पूर्वी तुम्हाला जर बघितलं तर मित्रांनो, तुम्हाला एक पुस्तक सांगतो, हे पुस्तक आवर्जून वाचा मित्रांनो, लक्षात घ्या. पुस्तकाची किंमत जास्त नाही, फक्त आणि फक्त 80 रुपयाला पुस्तक भेटतं मार्केटमध्ये. तुम्ही सुद्धा स्वतः पाहू शकता, इथे दिलेलं आहे 80 रुपयाला. या पुस्तकामध्ये तुम्हाला व्यवस्थापन मानसशास्त्र, तौलनिक मानसशास्त्र, प्राणी मानसशास्त्र, अनुवंशाचे मानसशास्त्र, गुन्हेगारीचे मानसशास्त्र, चिकित्सा मानसशास्त्र, सामान्य मानसशास्त्र, शारीरिक मानसशास्त्र, सामाजिक मानसशास्त्र, त्यानंतर बालमानसशास्त्र, व्यक्तिगत भिन्नतेचे मानसशास्त्र, शैक्षणिक मानसशास्त्र, औद्योगिक मानसशास्त्र याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला या छोट्याशा बुकमध्ये दिलेली आहे. हे जर पुस्तक तुम्ही हातातलं टाकलंच नाही बाबा, 2, 3, 4 वेळेस जर रिव्हिजन केलं तर तुम्हाला साधारण मी सांगतोय 25+ मार्क येण्यास कुठलीच अडचण नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, प्रॉपर नोट्स सर्व विषयाचे टीईटी महा टीईटीचे सर्वाधिक लोकसंख्या असलेले क्लासेस सुद्धा चालू आहेत आपले. हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या क्लासेससाठी तुम्ही या व्हॉट्सअप क्रमांकावर व्हॉट्सअप करू शकता. आणि how to crack, कशी करावी लागते टीईटी पास, या प्लॅनिंग पासून ते विद्यार्थी मित्रांनो पासची गॅरंटी देणारा आपला एकमेव क्लास आहे. विद्यार्थ्यांना गणित बुद्धिमत्ता आत्तापासून शिकवलं जातं, जे की आगामी काळामध्ये जेव्हा टेट एक्झाम होणार आहे त्यावेळेस आपल्याला एकदम बर्डन येऊ नये यासाठी बुद्धिमत्ता सुद्धा रेग्युलर मध्ये घेतली जाते. कारण विद्यार्थ्यांमध्ये जी काही अलर्टनेस आहे, गणित बुद्धिमत्तेची भीती आहे किंवा बालमानसशास्त्र या विषयातील ज्या काही घडामोडी असतात त्या वेळोवेळी समजून सांगितल्या जातात. विद्यार्थी मित्रांनो, टॉपिक शिकवणे, टॉपिकवरील एमसीक्यूज घेणे, त्यानंतर जे काही थेरॉटिकल टॉपिक आहेत ते टॉपिक शिकवणे, त्यातले बारकावे सांगणे आणि विद्यार्थ्यांना कायम मोटिवेट ठेवणे आणि आगामी काळामध्ये जो काही आपण गॅप टाकलेला होता अभ्यासामध्ये प्रेरित करून विद्यार्थ्यांना अभ्यासाच्या दृष्टीने गोडी निर्माण करून विद्यार्थ्यांमध्ये पास होण्याची गॅरंटी निर्माण करणे एवढंच महत्वाचं असतं. कारण परीक्षा जर बघितली 3.5-4% मध्ये आतापर्यंत रिझल्ट लागलेला आहे, तो कुठेतरी 7-8% नेण्यासाठी आपण अहोरात्र विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याकडून मेहनत करून घेत असतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्यक्ष सिलेबस जर बघितला या विषयाचा तर मी तुम्हाला इथे दाखवून देईल. बालमानसशास्त्र या विषयाचा सिलेबस पाहताना तुम्हाला अध्ययन व अध्यापन शास्त्रापासून चालू करावं लागेल. अध्ययन करणे आणि अध्यापन करणे याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या जागी सुद्धा आपल्याला जायचं आहे आणि आपण शिक्षकाच्या जागी सुद्धा थांबून रोल आपला निभावणं आवश्यक असतं. विद्यार्थी मित्रांनो, सिलेबस मध्ये काय काय बघा, अध्ययन प्रक्रिया व स्वरूप आहे, अध्ययनावरील प्रक्रिया करणारे घटक आहेत, अध्ययनाचे संक्रमण आहे, अध्ययन झालं, अध्ययन झालं, त्या अध्ययन व बालकाचा विकास हे वाक्य खूप महत्वाचं आहे. विकासावर अध्यापन प्रक्रिया दिलेली आहे. एक विशिष्ट प्रक्रियेमध्ये अध्यापन केल्यानंतर विद्यार्थ्यांना समजून येतो, त्या पद्धतीने अध्यापन प्रक्रिया दिलेली आहे. अध्यापकाचे व्यक्तिमत्व सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचे. प्राणी व त्यावरील प्रयोग शास्त्रज्ञ विचारले जात असतात, जे की आपण उपपत्त्या म्हणत असतो. कोणत्या शास्त्रज्ञांनी कोणत्या घटकावर, कोणत्या प्राण्यावर, कोणत्या पक्षावर रिसर्च केला किंवा संशोधन केले आणि त्याच्यातून निष्कर्ष काय आले, साधे साधे क्वेश्चन आपल्याला विचारले जातात. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला या पुस्तकामध्ये दिसून येतील विद्यार्थी मित्रांनो. टीईटी साठी सुद्धा उपयुक्त असणारं पुस्तक जबरदस्त आहे. 80 रुपये अगदीच कमी किंमत आहे, मार्केटमध्ये मिळून जातं. पॅवलाव असतील, थॉर्नडाईक असतील, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो स्किनर असतील, म्हणजे असे जे काही जेरोम ब्रुनर असतील, जे काही असुबेल असतील, अध्यापन अध्ययन पद्धतीबद्दल त्यांनी मांडलेल्या उपपत्त्या सुद्धा आपल्याला दिलेल्या दिसून येतात. याच्यामध्ये जास्त नाही, 7 प्रकरण आहेत. जाडीनुसार जर विचार केला मित्रांनो, हे पुस्तक जर तुम्ही यूज केलं व्यवस्थितरित्या, यातली एक एक कन्सेप्ट जर समजून घेतली तर तुम्हाला काहीच अवघड वाटत नाही, काहीच अवघड गोष्ट नाही. इथे बघा, इथे चार्ट सुद्धा दिलाय मित्रांनो. बघा किती सोपा चार्ट दिलेला आहे. कशाचा चार्ट दिलेला आहे? बुद्धी गुणांक, म्हणजे बुद्धी गुणांक म्हणजे आयक्यू पॉवर जे काही आहे, आयक्यू पॉवर वर एक क्वेश्चन अवलंबून असतो. बुद्धी गुणांक आपल्याला लगेच समजून आला पाहिजे. 20 पेक्षा कमी असणारे निर्बुद्धी असतं, 20-39 जड बुद्धी असतं, 40-59 मंद बुद्धी असतं, 60-69 अल्पबुद्धी असतं, 70-79 अतिसामान्य असतं. म्हणजे सामान्य, अलौकिक, कौशल्यधारक जे काय आहे ते आपल्याला विद्यार्थ्यांच्या मनातील भावना निर्माण करून त्याचा एक गेम कोड्यासारखं खेळलं जातं आणि कोड्यासारखं जर विचारात घेतलं तर त्या विद्यार्थ्यांची बुद्धिअंक सुद्धा आपल्याला कळून येतो. यावर फिक्स काही संक्रमण असते, उपपत्ती असते, समान घटक काय असतात, विकास म्हणजे काय, बालकाचा विकास म्हणजे काय, अध्ययन कसं करावं, शिक्षकाचं व्यक्तिमत्व कसं असावं, यावर घटकावरच हे पडके प्रकाशन अवलंबून आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हे बाजारामध्ये जर बघितलं तुम्हाला ऑनलाईन सुद्धा उपलब्ध आहे आणि ऑफलाईन म्हणजे एबीसी चौकामध्ये अतिशय मोठ्या संख्येमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही ते खरेदी करावं असं माझं स्पष्ट मत आहे. आणि जे काही तुमचा या विषयामधील भीती आहे ते भीती घालवून टाका. या विषयाबद्दल तुम्ही पॉझिटिव्ह राहा, याच्यात चांगले गुण घेता येणार आहेत. मित्रांनो, मराठी सारखे विषय असेल, लँग्वेज मध्ये आपल्याला साधारण 40 गुणापर्यंत पोहोचायचे. आता याच्यामध्ये अध्ययन अध्यापन पद्धतीमध्ये 25 गुणापर्यंत पोहोचायचे, गणितासारख्या विषयामध्ये 20 गुणापर्यंत पोहोचायचे. अरे मित्रांनो, कास्टमध्ये तर आपण इथेच पास झालोय, पण विद्यार्थी मित्रांनो टीईटी सारख्या परीक्षा किंवा सीटीईटी सारख्या परीक्षा ह्या तुम्ही ओपन मध्ये पास करा. मित्रांनो, मी काय पकडलं रे, टू लँग्वेज.
टू लँग्वेज पकडल्या. सीडीपी मध्ये आपल्याला 25 मार्काशिवाय पर्याय नाही, लक्षात ठेवा. कारण दुसऱ्या विषयामध्ये तुम्हाला कमी मार्क मिळवतील, पण सीडीपी मध्ये चांगले गुण आले पाहिजेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इथे राहिला मॅथ. मॅथ सारखा विषय असेल, मॅथ असेल, सोशल सायन्स आहे. सोशल सायन्स वाल्यांनी 60 पैकी 30-40 मार्क मिळवणं आवश्यक असतं. आणि मी काय सांगतो, ईव्हीएस सारख्या विषयात तुम्ही गोळ्याही मारलात तरी 10 मार्क पडू शकत नाहीत का रे? बघा बरं, टोटल करून 40, 20, 65 झाले. ते 65 आणि 20 85 प्लस 10, 95 मार्कापर्यंत, म्हणजे ओपन मध्ये टीईटी सारख्या परीक्षा क्रॅक करता येतात. आणि पात्रता परीक्षेचं एक वैशिष्ट्य सांगतो, जे काही आपले 5 किंवा 4 काय सब्जेक्ट आहेत, आपले ते सब्जेक्ट आहेत, त्या सब्जेक्टमध्ये समान दर्जाचे मार्क पडले पाहिजेत. एका लेवलनी काम केलं पाहिजे. एका लेवलनी तुमचा अभ्यास असेल तरच मित्रांनो, या विषय आपल्याला कधीही, हा विषय आपल्याला कधीही किंवा टीईटी सारखा जो काही मोठा गांभीर्याने घेण्याचा विषय आपल्याला एकदम इझिली पास करता येणार आहे. आणि त्याच्या पलीकडे मी तुम्हाला नंबर, कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे. कॉन्टॅक्ट नंबर साधू शकता. हा नंबर व्हॉट्सअप आहे. या व्हॉट्सअप क्रमांकावर व्हॉट्सअप करून क्लासची वेळ मागू शकता. आपण 3 महिने, 6 महिने, एका वर्ष या पद्धतीने बॅच चालू केलेले आहेत मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांना या एका वर्षात, 3 महिन्यात, 6 महिन्यात करायचे, त्यांनी बिंदास करू शकता. आता तुमच्या पुढे जो काही प्रश्न उरतो, महा टीईटी संग्राम कधी होणार आहे? विद्यार्थी मित्रांनो, सध्याच्या परिस्थिती बघता आंदोलन, इलेक्शनचं वातावरण आहे. जर सप्टेंबरमध्ये ऍड आली तर ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर या महिन्यामध्ये महा टीईटी होण्याची शक्यता आहे. नोव्हेंबरमध्ये फुल नाही, नोव्हेंबर हाफ नोव्हेंबरच आपल्यासाठी आहे. त्यानंतर इलेक्शन लागणार आहे. इलेक्शन नोव्हेंबर, डिसेंबर या महिन्यामध्ये झाली आणि त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे वेळ असणारच आहे. माझं तर म्हणणं, मला तर वाटत नाहीये या 2 महिन्यात येईल आहे. म्हणून वेळ आहे तर त्या वेळेचा सदुपयोग करून घ्या. थोडा थोडा अभ्यास करा. येत्या काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो, चांगल्या पद्धतीने आपल्याला महा टीईटी व शिक्षक भरतीमध्ये सामील व्हायचं आहे. ही शिक्षक भरती झाली तरीही विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती 100% पुरली पण होणार आहे. त्यामुळे लवकर तयारीत राहावं एवढंच म्हणणं आहे. 3 महिन्याची, 6 महिने आपला अभ्यास जसा आहे त्यानुसार तुम्ही बॅच जॉईन करू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे नोट्स सुद्धा उपलब्ध आहेत, ज्या की प्रॉपर आहेत आणि त्या प्रॉपर नोट्स सुद्धा तुम्हाला या क्लासच्या माध्यमातून दिल्या जाणार आहेत. Thank you very much. जय हिंद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला खरंच या व्हिडिओतून काही शिकायला भेटलं का, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.